मी नितीन विसपुते. आज आज एक चांगल्या कार्यक्रमाची समाप्ती होते. आनंद प्रचंड झाला की आम्हाला खूप सारं मिळालं. दुःख असं होतं, अरे हे दिवस कसे काय सरलेत, कसे काय संपलेत बुवा, याचं दुःख होतंय. एक कमी कमीत कमी वेळेमध्ये खूप चांगल्या रीतीनं आदरणीय क्रांतिदीप सरांनी आम्हाला जे मार्गदर्शन दिलं ते आयुष्यभर लक्षात राहील. जीवनामध्ये काही आठवणी ह्या एपिसोडिक मेमरी म्हणून लक्षात राहतात. तर एपिसोडिक मेमरी म्हणजे काय, की अरे हा मी पुण्याला गेलो होतो, आयुष्यात मी म्हातारा पण झालो सत्तर म्हणजे मी पुण्याला गेलो होतो आणि आम्हाला ते हे जे शिकवलं ना ते क्रांतिदीप सरांनी शिकवलंय, तर ही एप ती एपिसोडिक मेमरी आयुष्यभर आमच्या स्मरणात राहणारे. इतक्या चांगल्या रीतीनं सरांनी आम्हाला मार्गदर्शन दिलं. हिप्नोथेरपीचं आम्ही काम आधीपासून गेल्या अनेक दिवसापासून आम्हाला बऱ्यापैकी बेसिक नॉलेज होतं, पण खऱ्या अर्थानं नॉलेज सरांनी दिलं. म्हणजे अगदी बारकावे समजून सांगितले आणि बारकावेच माणसाला मोठं करतात. हे बारकावे सरांच्या माध्यमाने आम्हाला समजले, छोट्या छोट्या गोष्टी शिकल्यात, समजूनच नाही पण असे डायलॉग शिकलो की जेणेकरून आम्हाला ते पंच मिळणारे बाहेर. जसं मन तो बुद्ध होता है उसको समझाना पडता है, हे वाक्य जर आम्ही भाषणामध्ये बोललो तर प्रचंड टाळ्या आम्ही घेणार आहोत. आमची बुद्धिमत्ता लोक म्हणणारे वा काय जबरदस्त आहे, पण हे सरांमुळे शक्य झालं. तर सर आम्ही तुमचे कायम ऋणी राहू, आपला स्नेह वृद्धिंगत राहणारच आहे आणि आपण जे असं मार्गदर्शन दिलं ते आम्हाला कंटिन्यू हवं आहे तुमच्याकडून. आम्हाला हे आम्ही तुमच्याकडून वचन मागतो, प्रॉमिस मागतो आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.